आमदार शशिकांत शिंदेंनी भव्य शक्ती प्रदर्शन करत भरला लोकसभेचा उमेदवारी अर्ज. अर्ज भरण्यासाठी खासदार शरद पवार साताऱ्यात, तर महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांनी लावली हजेरी. माझी उमेदवारी सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी आणि सातारच्या विकासासाठी, आमदार शशिकांत शिंदे यांची प्रतिक्रिया. सातारा लोकसभेच्या रणधुमाळीला आता वेग आलाय. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी हजारो जनसमुदायाचं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळेला राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख खासदार शरद पवार हे स्वतः हजर होते, तर त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांनी शशिकांत शिंदेंना ताकद देण्यासाठी उपस्थिती लावली होती. सातारच्या गांधी मैदानावरून निघालेली रॅली सातारा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊन तेथे शशिकांत शिंदे व त्यांच्या मोजक्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना उमेदवारी अर्ज सुपूर्द केला. आपली उमेदवारी सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कासाठी आणि सातारच्या विकासासाठीच असणार असून सर्वसामान्य नागरिकांचा मला मोठा पाठिंबा मिळतोय. त्यामुळे सातारची यंदाची निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशीच असणार असून जनतेच्या दरबारात येऊन विरोधी उमेदवारांनी आपली विकासाची कामे सांगावीत. रडीचा डाव खेळून आम्हाला कोणत्याही खोट्या गुन्हा अडकवण्याचा प्रयत्न करू नये. आजवर सत्तेचा गैरवापर करून राज्यात अशाच घटना घडवून आणून अनेक नेत्यांना भाजपने आपल्या पक्षात घेतलंय. त्यामुळे माझ्यावर देखील अशाच पद्धतीने खोटे गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र सध्या सुरू आहे. त्यामुळे जनतेने मला पाठिंबा द्यावा आणि खोटे षडयंत्र करणाऱ्यांना धडा शिकवावा, असं मत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी बोलताना व्यक्त केलं. शशिकांत शिंदे हा माझा निष्ठावंत कार्यकर्ता असून त्याच्या पाठीशी सातारच्या जनतेने ठामपणे उभं राहावं. येणाऱ्या काळात सातारचा खऱ्या अर्थाने विकास करण्याचं काम आमदार शशिकांत शिंदे करतील. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेत त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं, अशी भावनिक साथ राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांनी देखील यावेळेला सातारकरांना घातली आहे. आमदार शशिकांत शिंदे यांचा अर्ज भरण्यासाठी सातारा जिल्ह्यातील माथाडी कामगार, शेतकरी, मुस्लिम बांधव, दलित बांधव, ओबीसी समाज, मराठा समाज तसेच महाविकास आघाडीच्या हजारो कार्यकर्त्यांनी सातारच्या राजवाडा येथील गांधी मैदानावर प्रचंड गर्दी केली होती. त्यामुळे राजवाड्यावरून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या आमदार शशिकांत शिंदे यांच्या झंझावती रॅलीमुळे साताऱ्यात आमदार शशिकांत शिंदे यांच्या विचारांचा जनसागर पाहायला मिळाला. मोठे शक्ती प्रदर्शन करत आज शशिकांत शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला असून त्यांनी आता आपल्या प्रचाराला सुरुवात केली. आगामी काळात महायुतीच्या उमेदवाराला तगडी फाईट देण्यासाठी आता ते सज्ज झालेत. कार्यकर्त्यांनी देखील त्यांना ताकद देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आगामी काळात सातारची लोकसभेची निवडणूक रंगतदार होणार, यात मात्र तिळमात्र शंका नाही.